नमस्कार, आपण बघत आहात India Star nine, आवाज जनतेचा. आज आपण आलेलो आहोत दादरमध्ये. दादरमध्ये बघू शकता तुम्ही, इकडे खूप मोठा जनतेचा सागर पसरलेला आहे. सगळीकडे तुम्हाला अ, लोक जे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी इथे आलेले आहे. सहा डिसेंबरच्या निमित्ताने बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिवस आहे आणि खूप मोठ्या संख्येने पूर्ण देशातून, जगातून लोक इकडे बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी आलेले आहेत. आपल्याबरोबर पवार साहेब आहेत, अ, आपले पांचाळ साहेब आहेत, मंगल सिंगजी हे हे प्रोफेसर आहेत. आ- आणि सगळ्या सगळ्या तुम्ही बघू बघू शकता, लोक लांबून लांबून आले, झोपले तिकडे. उद्या सगळ्या दर्शनासाठी लाईन लावणार इकडे. आणि तुम्ही बघू शकता, खूप मोठ्या चांगल्या पद्धतीने इकडे बंदोबस्त करण्यात आलेला आहे पब्लिकसाठी, जनतेसाठी. आपण काही लोकांशी बोलणार आहोत इकडे. तुम्ही कुठून आलात?
भुसावळ.
भुसावळ. म्हणून कधी आलात तुम्ही?
आज.
आज आलात. मग तुम्ही दर्शन घेतलं बाबासाहेबांचं?
हो हो घेतलं.
घेतलं. तुम्हाला बाबासाहेबांनी केलेल्या जे कार्य आहे त्याच्याबद्दल काय थोडीशी माहिती सांगाल? नाही. तुम्हाला कोणाला?
बाबासाहेबांनी भारताला दिलेलं संविधान हे सर्वात मोठं अ, ज्ञान आहे आणि छोटे मोठे तर आहेच सर्व काही आणि बस.
हा. आपण काय सांगणार? तुम्हाला या अ, बाबासाहेबांना तुम्ही मानवंदना देण्यासाठी आलात, काय बोलाल?
बाबासाहेबांनी भारतातील सर्व नागरिकांसाठी केलेलं कार्य हे अपार आहे, अफाट आहे आणि हे सदैव पिढ्याने पिढ्या हे चेतत राहणार. आणि खूप काही केले बाबासाहेबांनी आणि त्यांच्यामुळेच मी आज गव्हर्नमेंट जॉबला सुद्धा लागलोय आणि गरिबीतून थोडा जगण्याचा अधिकार आणि हक्क मिळाला.
अरे, Very good. आपल्याबरोबर मंगल सिंग जे आहेत ते प्रोफेसर आहेत. मॅथमॅटिक्समध्ये त्यांनी पीएच डी केलेलं आहे. त्यामुळे शिक्षणाचं महत्त्व काय असतं त्यांना माहिती आहे आणि बाबासाहेबांकडून प्रेरित होऊन त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. मंगल सिंगजी, तुम्ही काय बोलाल ह्या आजच्या दिवसाबद्दल?
आज दिवस में यही बोलता हूँ कि आज जो इतना जनसागर आया वो सिर्फ बाबा साहब की देन है और जो उनने पढ़ाई करके और जो समझा कि लोग, हर लोग एक समान रहना चाहिए, कोई जाति पाति का अंतर नहीं होना चाहिए, तो जब तक जाति पाति का अंतर रहेगा तब तक ये तकलीफें बढ़ती जाएगी। उसी को उन्होंने जड़ से समाप्त किया. आज उसी तरह आप देख सकते हैं, आज उसी का नतीजा है कि हम सब मिल के रह रहे हैं. आज वही प्रेम आप यहाँ देख सकते हैं कि कितने दूर दूर से लोग आए हैं, तो ये सब बाबा साहब की देन है. जय भीम.
पवार साहेब, अ, अ, तुम्ही तर कट्टर जय भीम, आम्ही तुम्हाला चांगलं ओळखतो. तुम्ही काय बोलाल आजच्या दिवसाबद्दल?
आजच्या दिवसासाठी म्हणजे बोलायचं बोललं तर अ, बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी केलंय ते आपल्यासाठीच नाही केलं, पुऱ्या पुऱ्या भारतासाठी केले त्यांनी. आणि ज्या काय केलेलं आहे म्हणजे गोरगरिबांसाठी, अनेक धर्मासाठी केलेलं आहे, भरपूर त्यांनी काय केलेलं आहे. ते आ- आता आताच्या या पिढीमध्ये, ह्या जगामध्ये कोणीच करू शकणार नाही एवढं त्यांनी भरपूर केलेलं आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द. जय भीम, जय महाराष्ट्र.
साहेब, काय बोलणार बाबासाहेबांबद्दल? तुम्ही आज आलेला तिकडे मानवंदना देण्यासाठी, तर अ, एवढा मोठा जनसागर आहे.
हा.
तुम्ही कुठून आलात?
कोल्हापूर.
कोल्हापूरहून.
हा.
मग कोल्हापूरहून तुम्ही काल कधी आज आज आलात, काल आलात, कशी?
सकाळी.
सकाळी आलात.
हा.
मग झालं तुमचं दर्शन झालं?
दर्शन घेतले.
दर्शन घेतलं. तुम्ही कुठे म्हणजे ग्रुपमध्ये आलात, तुम्ही एकटेच आलात, कसे आहे?
नाही नाही, मी एकटा झालो. ग्रुप मग आलेला आहे, लाईनीत उभा आहे तिथं.
एकटाच आलात. ओके. आणि बाबासाहेबांच्या कार्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्हाला आदर आहे त्यांच्याबद्दल, संविधानचा आम्हाला आदर आहे त्याच्याबद्दल. कोल्हापुरातनं आम्ही येतोय. संविधानचं परत लाईनीत आम्ही उभा करून त्यांना व्यवस्था करून आम्ही दर्शनासाठी आम्ही त्यांना करतो.